काय हो आजोबा, हे सगळं तळ विकायचंय का?
हा, सगळं तर विकायचं आपल्याला.
आजोबा ते कोण आहे बघा बरं.
आपे भाई तड्या ते तळ घेणारेच आहे ना ते. चल
ते का, चला.
या साहेब या.
हा तर बोल रामू, हेच तळ काढलं का विकायला तू?
हा साहेब, हे तळ आहे.
बर, कुठून कुठपर्यंत विकायचं रामू?
हे दिसायला का त्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण विकायचे.
बर बर, किंमत काय सांगितली?
साहेब याची किंमत आहे फक्त तीस लाख रुपये.
तीस लाख का? ठीक आहे रामू, याच्यात सगळे तीस लाख रुपये आहेत, मोजून घे धर.
साहेब याच्यामध्ये सगळे पैसे आहेत ना?
हो सगळे पैसे आहेत, काय टेन्शन घेऊ नको तू.
असं तर तुम्ही कमी देणार नाही, जास्तच असेल.
जास्त पण नाही त्याच्यात रामू.
साहेबाला कागदपत्र दे आपल्या तळ्याचे. घ्या साहेब कागदपत्र.
चालते.
येतो साहेब.
हो चालते.
चल रे. अरे भाई तळ्या चल.
ओ आजोबा थांबा थांबा थांबा, आपण लय मोठ्या घाटात गेलो, घाटात गेलो.
काय झालं? घाटा? काय घाटा म्हणजे काय? अबे मला घाटा मिठा समजत नाही, जे काय सांगायचं सरळ सरळ सांग.
बर थांबा थांबा सांगतो. आपण तळ्याचा तर सौदा केला, पण तळ्यामधल्या माश्या पंधरा लाखाच्या तर माश्या आहेत तळ्यामध्ये.
अरे हो रे बेटा, हे तर विचारच केला नाही मी. मग आता काय करायचं?
अहो आजोबा विचार काय करायले, चला आपण साहेबाला भेटून येऊ. आपण पण इथंच आहेत, साहेब पण इथंच असतील, थोडं पैसा जुगाड करू. चला चला.
हा चल चल चल, काढू त्याच्याकडून काहीतरी पैसे ना.
हो चला पटकन.
बरोबर डोक्यातच नाही.
साहेब
हो साहेब.
काय झालं रामू, पैसे तर सगळे दिले ना तुला मी.
अहो साहेब पैसे तर तुम्ही पूर्ण दिले, पण आम्ही घाटात आलो.
घाट्यात आले? कस काय घाट्यात आले?
अहो साहेब आम्ही या तळ्यामध्ये पंधरा लाखाची माशी सोडली होती, वीस हजार माश्या होत्या. आता त्या वीस हजार माशाच्या पंचवीस हजार माशी झाली असेल. आपण तळ्याचा सौदा तर केला, पण माशा सौदा नाही केला.
मग काय विचार आहे तुमचा?
आमचा विचार काहीच नाही साहेब, आम्ही पंधरा लाखाच्या माश्या सोडल्या होत्या, आम्हाला फक्त वीस लाख रुपये देऊन टाका.
अच्छा, वीस लाख रुपये द्यायचे तुला. तसं विचार केल्यावर हे तळ आता माझं झालं. आता याच्यामध्ये माशा तुझ्या आहेत, मग माशाच्या भाडा तर द्यावं लागेल ना. मग कधी द्यायला पैसे तू माझे?
अहो नाही नाही साहेब, आमच्या माश्या वगैरे काय नाही. येतो आम्ही.
आजा असं काय बोलायले तुम्ही?
अबे चल बे तू कुठं मासे आहे आपले, चल.
अबे पैसे कधी देणार आहे सांगून तर जाय.
साहेब आमच्या माश्या वगैरे काय नाही.
हो आजा खोटं कोण बोलायले?
चल बे तू.
आपल्या माश्या.